नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकरमध्ये Republican Party of India Athawale गट, परिवर्तन कला महासंघ यांच्या विद्यमाने महाराष्ट्राचे लाडके भीमशाहीर, प्रबोधनकार व लेखक, कवी, गायक, संगीतकार प्रभाकर दादा पोखरीकर यांना श्रद्धांजली देण्याकरिता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले या ठिकाणी उपस्थित होते.
प्रभाकरजी पोखरीकर, प्रभाकरजी पोखरीकर, प्रभाकरजी पोखरीकर, प्रभाकरजी पोखरीकर.
तसेच महाराष्ट्रातील सर्व गायक या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील सर्व नेते, कार्यकर्ते व स्थानिक विभागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन शहीद स्मारक समिती यांच्या वतीने करण्यात आले.
होऊन गेलास जगी अमर प्रभाकर, प्रभाकर, भीमशाहीर दादा. प्रभाकर, प्रभाकर, भीमशाहीर दादा.
शील करुणा जिथे, प्रज्ञाशील करुणा जिथे, बुद्धाचे त्या तत्व तिथे, प्रज्ञाशील करुणा जिथे, बुद्धाचे त्या तत्व तिथे.